भाजपने udayanraje यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर पहिल्यांदाच प्रसारमाध्यमांशी बोलताना udayanraje यांनी आनंद व्यक्त केलाच आहे. मात्र ज्या गावांमध्ये ते होते त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी देखील जल्लोष केला आहे. तिकीट मिळाल्याचा आनंद व्यक्त करत असताना udayanraje Bhosale यांनी 18 तारखेला मोठ्या ताकदीने फॉर्म भरणार असल्याचे सांगत त्यांच्यावर शरद पवारांनी केलेल्या आरोपाचं खंडन करत असताना त्यांनी शरद पवारांवरही टीका केलेली आहे. ज्या उमेदवारांना ज्यांनी उमेदवारी दिली आहे त्यांनी केलेला कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचारावर त्यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये का सांगितले नाही असा खडा सवाल करत त्यांनी शरद पवारांनी नैतिकता सांगू नये असं वक्तव्य केलं आहे. शशिकांत शिंदे हे म्हणाले होते, आरोप जर सिद्ध झाले तर मी फॉर्म भरणार नाही. आता त्यांनी फॉर्म भरलेलाच आहे, तर फॉर्म काढून घेण्याच्या तारखेअगोदर त्यांनी नैतिकता दाखवत फॉर्म काढून घ्यावा असे सांगत असताना शरद पवार यांना उदयनराजेंनी खुलं आव्हान देत, जर माझ्यावर एखादा भ्रष्टाचाराचा आरोप दाखवला तर मी 18 तारखेला फॉर्म भरणार नाही आणि जर फॉर्म काढून घेण्याच्या तारखेअगोदर भ्रष्टाचार दाखवला तर त्यावेळीही मी फॉर्म काढून घेईन असं वक्तव्य केलं आहे.
तुम्ही का नाही तेवढी तरी नैतिकता दाखवा. जेव्हा तुम्ही छाती ठोक म्हणता की मी हे खरं असलं, खरं आहेच, त्यांना माहीत नव्हतं की कोर्टाचा निकाल येणार आहे. देवाने न्याय दिला. आता देवाने न्याय दिला तर तुम्ही तुमच्या शब्दावर मागं फिरू नका, घ्या माघार. आणि मी तुम्हाला सांगतो, 18 तारखेला मी फॉर्म भरणार आहे. आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे. माझ्याबद्दल काय जरी असलं, भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल, हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या. जर शोध घेतला तर 18 तारखेला मी फॉर्म भरणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस विड्रॉलची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ. आणि त्यामुळं बरेच लोक आता जे मी बोलले ते म्हणणार आपण पण फॉर्म भरून ठेवू. या दोघांनी शशिकांत म्हणजे समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली की आपलं ते कुठला तो कुठला पिक्चर तो तो हा गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, ते तसं जॅकपॉट लागेल असं. पण मी जॅकपॉट वरती आता माझं मी ते
तशी वेळ येणार नाही ना.
तशी नाही, मी ते पकडूनच चालत नाही. जॅकपॉट बिकपॉट काही नसतं, ते सगळे लॉटरीवरती कधी काही चालत नाही. जे चालतं ते लोकांच्या विश्वासावरती चालतं आणि तो खऱ्या अर्थाने जॅकपॉट आहे. एवढंच या प्रसंगी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.